I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I
माहिती आहे की सध्या म्हाडाच्या कोकण मंडळाची जवळजवळ 5285 घरांची जाहिरात आलेली आहे आणि ते त्याअंतर्गत ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आपण मागील अनेक व्हिडिओच्या माध्यमातून अनेक प्रकल्पाची माहिती पाहिलेली आहे. वेगवेगळ्या ठिकाणी आपण साईट व्हिजिट केलेली आहे, तेथील सॅम्पल फ्लॅट कसे आहे, तेथील लोकॅलिटी कशी आहे, ही सगळी माहिती आपण सातत्यानं पाहत आहोत. आणि मित्रांनो, आपल्याला एक कमेंट आली होती की घणसोलीचा सॅम्पल फ्लॅट ओपन झालेला आहे का? तर नक्कीच मित्रांनो, जे काही स्कीम कोड क्रमांक 420 सेक्टर क्रमांक 9 Ghansoli येथील जे काही निळकंठ इन्फ्रा प्रकल्प आहे त्या प्रकल्पाची साईट व्हिजिट करण्यासाठी आज आपण आलेलो आहोत. आज आपण जाणार आहोत प्रकल्पाच्या ठिकाणी. नेमका तेथील सॅम्पल फ्लॅट कसं आहे, लोकॅलिटी असेल किंवा आतमध्ये आपल्याला जे काही मिळेल बघायला, जे काही परवानगी दिली जाईल ते सगळं आपण आज सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK property news. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, मी सध्या आहे घणसोलीमध्ये. घणसोलीचा मागचा चौक तुम्ही पाहू शकता आणि इथूनच आता बाजूलाच आपला जो काही इन्फ्रा प्रकल्प आहे निळकंठचा, तो प्रकल्प आहे. आता मी तुम्हाला घेऊन जाणार आहे मित्रांनो त्या प्रकल्पाच्या आतमध्ये आणि दाखवणार आहे नेमकं इथे आपल्याला काय काय माहिती मिळणार आहे, सॅम्पल फ्लॅट कसा आहे किंवा इतर काय काय माहिती आहे, ही सगळी आता मी तुम्हाला घेऊन जाणार आहे. चला तर जसं आम्ही सांगितलं मित्रांनो की या ठिकाणी तुम्हाला जाताना थोडी अडचण येऊ शकते. तुम्ही लोकॅलिटीचा विचार केला तर लोकॅलिटी अतिशय उत्तम आहे, कनेक्टिव्हिटी उत्तम आहे, पण जाताना फक्त रस्ता जो प्रॉपर असायला हवा तो रस्ता तयार नसल्यामुळे तुम्हाला थोडं चिखल वगैरे असणार आहे. त्या ठिकाणी जाताना सांभाळून जावा. आम्ही सुद्धा जे काही जाताना आवश्यक ती काळजी घेतलेली आहे. आम्ही जे व्हिज्युअल्स दाखवतो ते रिटर्न येतानाचे व्हिज्युअल्स आहेत मित्रांनो. हा पूर्ण टावर आहे जो निळकंठचा टावर आहे आणि टावरच्या बाजूला आता म्हाडाची जी काही घरं आहेत ना ती वेगळी देण्यात आलेली आहेत, सेपरेट देण्यात आलेली आहेत. हे जे दिसते तुम्हाला हे 6 मळ्याचं, तिथेच ही म्हाडाची घरं असल्याचं आम्हाला त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला टावरमध्ये घरे मिळणार नाही, तुमची एंट्री वेगळी असेल, एक्झिट वेगळी असेल, कुठलीही ॲम्युनिटीज तुम्हाला म्हाडाच्या घरासाठी मिळणार नाही, हे सुद्धा लक्षात घ्या मित्रांनो. आणि म्हणूनच तुम्ही सगळ्या बाबीचा विचार करूनच या ठिकाणी अर्ज करू शकता. आता आतमध्ये जाण्यापूर्वी किंवा सॅम्पल फ्लॅट पाहण्यापूर्वी मित्रांनो आपण या प्रकल्पाची डिटेल पाहूया. मागच्या व्हिडिओमधून पाहिले होते, पुन्हा ते डिटेल आम्ही देतोय. नेमका ह्याचा फ्लोअर प्लॅन कसा असणार आहे, बाजार भाव कसा असणार आहे, खर्च घेणं परवडणार आहे का, किंवा याचं जे काही इतर महारेराचे डिटेल्स आहेत किंवा कार्पेट एरियापासून सगळी माहिती पहिलं आपण ती माहिती पाहूया आणि त्याच्यानंतर आपण या इमारतीच्या आतमध्ये जाणार आहोत. तर जे काही घणसोलीची लॉटरी आलेली आहे मित्रांनो, त्याचा मी लोकेशन तुम्हाला दाखवणार आहोत. सॅम्पल म्हणजे तुम्हाला फ्लोअर प्लॅन दाखवणार आहोत, नेमकं लोकॅलिटी कुठे आहेत, महारेरा साईटवर व्हिजिट करून आपण त्याचे डिटेल पाहणार आहोत की नेमका हा प्रकल्प कधीपर्यंत पूर्ण होणार आहे, त्याचे काय काय नियम आहेत, प्रकल्प पूर्ण आहे का अपूर्ण आहे का, हे सगळे डिटेल आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर.
नेमकं जे काही नीलकंठ आहे 420 स्कीम कोड क्रमांक त्याच्या आपण डिटेल पाहतोय. तर डिटेल पाहण्यापूर्वी तुम्हाला पहिलं एवढं सांगतो की कोणती किती किती घरे आहेत आणि कोणत्या कोणत्या प्रवर्गासाठी घरे या ठिकाणी उपलब्ध करण्यात आलेली आहेत. स्कीम कोड क्रमांक 420 MS Nilkanth plot number 23 आणि 24 LIG sector क्रमांक 9 गगनगिरी मार्ग Ghansoli नवी मुंबई या ठिकाणी घरे आहेत. कॅटेगरी मित्रांनो SC, ST, NT, journalist, freedom fighter, physical handicap, ex serviceman, state government आणि जनरल पब्लिक. बिल्डअप एरिया 48.42, ज्यांचा कार्पेट एरिया आहे 32.552, ज्याची किंमत आहे 16,91,800. अतिशय परवडणारी घरे आहेत मित्रांनो. आणि दुसरी घरे आहेत मित्रांनो बिल्डअप एरिया 71.78, कार्पेट एरिया 48.19 आणि त्या 2 BHKची किंमत आहे 25,08,000 रुपये. EMD भरायची 10,000 रुपये. टोटल उपलब्ध घरे आहेत 18. आणि या ठिकाणी महारेरा क्रमांक दिलेला आहे मित्रांनो. महारेरा क्रमांक तुम्ही पाहू शकता 52959 असा महारेरा क्रमांक या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आता या महारेरा क्रमांकाच्या साईटला जाऊन आपण नेमकं हे डिटेल आपण चेक करूया की नेमकं ह्याची डेट ऑफ कम्प्लिशन काय आहे, कधीपर्यंत तुम्हाला घरे मिळणार आहेत, त्याचा फ्लोअर प्लॅन काय आहे, हे सगळं आपण महारेराच्या साईटला जाऊन पाहणार आहोत. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण प्रकल्पाची डिटेल महारेराच्या साईटवरती आपण पाहत आहोत. प्रोजेक्ट डिटेल तुम्ही पाहिले तर रजिस्ट्रेशन नंबर इथे दिलेला आहे जो 2959 एवढा आहे. डेट ऑफ रजिस्ट्रेशन, हा प्रकल्प कधी सुरू झाला, रजिस्ट्रेशन कधी झालं आहे प्रकल्पाचं, तर 6 ऑक्टोबर 2023 मध्ये हा प्रकल्प सुरू झालेला आहे. अवघ्या 2 वर्ष, 1 ते 1.5 वर्षापूर्वी हा प्रकल्प सुरू झालेला आहे. लोकेशन वगैरे मी दाखवणारा नीलकंठ पाम अव्हेन्यू असं त्या प्रकल्पाचं नाव आहे. मी थोडं झूम करतो, तुम्हाला मेन मेन मी फक्त गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करतो. नीलकंठ पाम अव्हेन्यू या प्रकल्पाचं नाव आहे. प्रपोज डेट ऑफ कम्प्लिशन आहे मित्रांनो ओरिजिनल 29 डिसेंबर 2029. लक्षात घ्या, 4 वर्षांतर तुम्हाला ही घरे या ठिकाणी मिळणार आहेत. आणि म्हणून जर तुम्हाला लॉंग टर्म थांबायचं असेल तरच तुम्ही यासाठी अर्ज करा. इथे पहा मित्रांनो, EW जे काय आहे ते फर्स्ट टू फिफ्थ फ्लोअर पर्यंत देण्यात आलेलं आहे. इथे तुम्ही EWचं एलिव्हेशन सुद्धा पाहू शकता. तर EWS 1 ते 5 मजल्यापर्यंत या ठिकाणी घरे उपलब्ध आहेत मित्रांनो. तुम्ही पाहू शकता इथे फर्स्ट टू फिफ्थ फ्लोअर जे काही डिटेल दिलेत, इन्क्लुजिंग हाऊसिंग म्हाडाची घरे आहेत first to fifth floor, 2 BHKचे 10 घरे आहेत आणि 1 BHKचे 5, पुन्हा टोटल या ठिकाणी 15 घरे दाखवली असली तरी इथे आपण पूर्वीच्या ह्याच्यात पाहिले की या ठिकाणी 18 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता इथे सेकंड फ्लोअर जर तुम्ही पाहू शकता मित्रांनो कशा प्रकारचं स्ट्रक्चर आहे. मी तुम्हाला फक्त घराचं स्ट्रक्चर कसं असेल तेच दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर अशा प्रकारची घरे असणार आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी 1 BHK आणि 2 BHK दोनही प्रकारची घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता पहिलं तुम्ही घर पहा मित्रांनो, तुम्हाला मी पहिलं 1 BHKचं घर दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर इथे तुम्हाला पाहू शकता ही लॉबी आहे. या लॉबीपासून हे एक 1 BHK entrance आहे, हे 2 BHKचा एंट्रन्स या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्याला मी परत झूम करतो थोडं, म्हणजे तुम्हाला प्रॉपरली समजेल की नेमकं हे कशा प्रकारे घरे बनवलेली आहेत. आता हा 2 BHKचा आणि हा 1 BHK. 1 BHKची एंट्री केल्यानंतर पहिले किचन आहे मित्रांनो, नंतर इकडे इथं सॉरी लिव्हिंग रूम आहे, नंतर इकडे किचन आहे, इकडे बेडरूम आहे, इथे टॉयलेट बाथरूम देण्यात आलेलं आहे आणि मास्टर बेड आहे मित्रांनो या ठिकाणी, इथे सुद्धा टॉयलेट बाथरूम देण्यात आलेला आहे. दुसरा 2 BHKचा फ्लॅट आहे मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता 2 BHKचा फ्लॅट या ठिकाणी इथे लिव्हिंग रूम आहे. आतमध्ये गेल्यानंतर इथे टॉयलेट बाथरूम, समोर किचन, इकडे परत बेडरूम आणि इकडे नंतर मास्टर बेड देण्यात आलेला आहे. हे दुसऱ्या प्रकारचं घर झालं. आणि तिसऱ्या प्रकारचं घर कसं आहे तर इथून एंट्री केली 2BHK मध्ये, इथे तुम्हाला हॉल आहे. हॉलच्या नंतर एका साईडला मास्टर बेड आहे आणि दुसऱ्या साईडला नॉर्मल बेड आहे जे रेग्युलर, आणि नंतर इकडे किचन आहे, इथे टॉयलेट बाथरूम देण्यात आलेला आहे. इकडे थोडा सज्ज आहे मित्रांनो, त्याच्यामुळं ही अतिशय व्यवस्थित प्रकारे ही घरे बनवण्यात आलेली आहे. म्हणजे एकाच फ्लोअरवरती तीनही प्रकारची घरे देण्यात आलेली आहेत. म्हणून तुम्ही फॉर्म भरताना थोडा विचार करा की तुम्हाला खरंच एवढी थांबण्याची तुमच्याकडे कॅपॅसिटी आहे का, त्याच्यानंतरच फॉर्म भरा, अन्यथा जास्त गडबड करू नका. आता यानंतर मित्रांनो लोकेशनचा विचार केला, लोकॅलिटीचा विचार केला तर लोकॅलिटी तुम्हाला दाखवण्याचा महत्त्वाचा आहे की लोकॅलिटी कुठे आहे. इथे फ्लोअर प्लॅन किंवा इतर लोकेशन दिलेले नाही, पण इथे तुम्ही पाहू शकता की मॅप त्यांनी दिलेला आहे आणि मॅप हा बरोबर आहे. काही काही ठिकाणचे मॅप चुकलेले आहेत. मॅपवर जाऊन आपण पाहूया नेमका हे लोकेशन, एक्झॅक्ट लोकेशन कोणत्या साईडला आहे ते. तर नवी मुंबईतला तुम्ही पाहू शकता Ghansoli हा एरिया आहे. घणसोलीमध्ये हे जे काय दिसते नीलकंठ इन्फ्रा हाच एरिया मित्रांनो, ज्या ठिकाणी ही घरं उपलब्ध केलेली आहेत. तुम्ही पाहू शकता हे आहे नीलकंठ इन्फ्रा. नीलकंठ इन्फ्रा अशी इथे नाव दिसत असलं तरी संपूर्ण जे काही पूर्वीची सिडकोची लॉटरी होती किंवा जे काही जिजामाता नगर आहे, इकडे सिडकोची ही घणसोलीची लॉटरी आहे, ही पण पाहू शकता. ही सिडकोची पूर्ण कॉलनी आहे, ही इथे सुद्धा अलॉटमेंट झालेलं आहे. हे घरोंदा जे काही माथाडी कामगारांची इथे सोसायटी आहे, त्याच्या बाजूलाच ही नीलकंठ जे काही इन्फ्रा ती सोसायटी आहे. तर इथे मित्रांनो गगनगिरी महाराज रोड हा रोड आहे, जो गगनगिरी महाराज रोड ॲड्रेसमध्ये आपण पाहिलेला आहे. आणि नेमकं आता हे जे काही लोकेशन आहे, या लोकेशनचा आम्ही म्हणजे साईटला जाऊन आम्ही तुम्हाला अपडेट देणारच आहे, कारण नवीन नवीन काम सुरू झालेले आहे, पत्रे लावलेले आहेत, त्याच्यामुळे आतमध्ये दिसत नाही नेमकं काय काम सुरू आहे, म्हणून तिथे जाऊन सुद्धा उपयोग होणार नाही, कारण सध्या तरी परमिशन दिली जात नाही. ते सांगतात म्हाडातून त्याची परमिशन घेऊन या, आपण तसा सुद्धा प्रयत्न करणार आहोत. पण मॅपच्या साहाय्याने आपण बघूया की नेमका हाच प्रकल्प आहे ज्या ठिकाणी हे दोन इमारती आहेत मित्रांनो, ए आणि बी अशा विंगमध्ये ही घरे उपलब्ध केलेली आहेत. आता नेमकं इथून स्टेशन पासून अंतर मी फक्त तुम्हाला सांगणार आहे, स्टेशन पासून अंतर, बाकीचे तुम्हाला लोकॅलिटी घणसोलीबद्दल जास्त काही सांगायची गरज नाही, कारण हा गजबजलेला एरिया आहे. इकडे रिलायन्स पार्क आहे किंवा इकडे सगळी MIDC जे काय आहे कॉर्पोरेट म्हणतो आपण, सगळं इकडे कॉर्पोरेट एरिया आहे मित्रांनो. हे सगळं तुम्ही दिसतंय, हे पूर्ण हा पूर्ण कॉर्पोरेट एरिया आहे, MIDC area आहे. तिथूनच इथे तुम्ही पाहू शकता जे काही Ghansoli स्टेशन आहे, Ghansoli स्टेशन पासून मी तुम्हाला नेमकं हा प्रकल्प कुठे ते दाखवतो. हे बघा Ghansoli स्टेशन इथे आहे आणि Ghansoli स्टेशन पासून अगदी जवळच हा प्रकल्प आहे. अंतर सुद्धा मी तुम्हाला दाखवतो किती आहे ते. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी अंतर जे काही आहे ते 1.7 किलोमीटर अंतरावरती आहे जर तुम्ही मधून गेलात तर, आणि गगनगिरी महाराज मार्गाने हे 2.2 किलोमीटर अंतरावरती आहे. तर दोन्ही प्रकारचं तुम्हाला डिस्टन्स मी नक्कीच दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. म्हणजे अवघ्या 1.5 किलोमीटर अंतरावरती, म्हणजे स्टेशन पासून फक्त 1.5 किलोमीटर अंतरावरती हा प्रकल्प आहे. हे Ghansoli स्टेशन आहे आणि Ghansoli स्टेशन पासूनच हा प्रकल्प या ठिकाणी उपलब्ध आहे, जिथे घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. 1.4 म्हणजे 4च मिनिटाचं अंतर आहे मित्रांनो. 1.7 जर तुम्ही लांबून आलाय तिकडून तर 1.7, तर असं हे अगदी जवळच हे सगळं लोकेशन आहे. बाकी तुम्हाला शाळा म्हणा, कॉलेजेस म्हणा, हॉटेल्स म्हणा, मार्केट म्हणा, शॉपिंग कॉम्प्लेक्स म्हणा, डीमार्ट म्हणा, हे सगळं अगदी जवळच उपलब्ध आहे. त्याच्याबद्दल काहीही चौकशी करायची गरज या ठिकाणी नाही आहे. तुम्हाला म्हणजे नोकरीचे साधनं म्हणा तरी तेही इकडे उपलब्ध आहेत. तुम्हाला सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. जो प्रकल्प आहे नीलकंठ इन्फ्रा हा प्रकल्प आहे जो म्हाडाच्या लॉटरीसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. इथे इमारतीचा फोटो सुद्धा दिलाय मित्रांनो, तुम्हाला मी फोटो दाखवण्याचा प्रयत्न करतो जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल की कशा प्रकारचे हे असणार आहेत. याचा अर्थ असा की वेगळी इमारत नाही, तुम्हाला वेगळ्या बिल्डिंगमध्ये तुम्हाला घरे नाहीत, याच इमारतीमध्ये तुम्हाला घरे मिळणार आहेत. फक्त ग्राउंड आणि फर्स्ट सेकंड फ्लोअरलाच या ठिकाणी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. अनेकदा विचारलं जातं की सर नेमकं म्हाडाची घरे कुठे आहेत, म्हाडाच्या घरांचं काही डिटेल आहे का? तर अशा प्रकारचे हे याच प्रकल्पामध्ये ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता या ठिकाणी मित्रांनो आपण 99acres.com वरती आलेलो आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, फक्त मी तुम्हाला मार्केट रेट दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी 2 BHKचा जो कार्पेट एरिया आहे म्हणजे 674 म्हणजे 674 याची किंमत आहे 1 कोटी 76 लाख. पण म्हाडाचा कार्पेट एरिया 500 आहे मित्रांनो, 500 पेक्षा जास्त नाही, म्हणून तो 500चा कार्पेट एरिया किंवा 500 525 पर्यंत तो कार्पेट एरिया आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की 525चा 500चा एरिया आपल्याला अवघ्या 25 लाखामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि इथे मार्केट रेट जर तुम्ही पाहिली 2 BHKची तर इथे जवळजवळ 1.75 कोटी रुपये मार्केट रेट या ठिकाणी आपल्याला दिसून येतोय. म्हणजे नक्कीच ही जी काही घरे आहेत ती अगदी स्वस्त दरामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. इतर चार्जेस या म्हाडासाठी वेगळे लागणार आहेत मित्रांनो, तुम्हाला 10 ते 12 लाख रुपये या ठिकाणी लागू शकतात. डिपेंड आहे की नेमकं त्या ठिकाणी सोयी सुविधा काय काय आहेत, काय काय तिथं बिल्डरकडून काय काय आपल्याला सोयी देण्यात येणार आहेत, त्याच्यावरती ती संख्या मागे पुढे होऊ शकते. पण
चला तर आपण आता जाऊया इमारतीच्या आतमध्ये. आतमध्ये एंट्री केल्यानंतर अशा प्रकारचा पॅसेज मित्रांनो, जागा आहे मोकळी सोडलेली, कदाचित खाली तिथे पार्किंग दिली जाऊ शकते असा अंदाज आहे, जे कॉमन पार्किंग आहे म्हाडासाठी. पण हीच आतमध्ये जाताना काळजी घ्या की अंधार आहे, अंधार असल्यामुळे थोडं व्यवस्थित तुम्ही काळजी घेऊन जावा. आतमध्ये गेल्यानंतर मला अशा प्रकारचा हा सॅम्पल फ्लॅट आहे मित्रांनो. तिथे अशा प्रकारचे कामगार राहत आहेत, कपडे लटकवलेले आहेत आणि ते प्रॉपरली वाटत नाही, व्यवस्थित दिसत नाही. ते खरं तर एक वेगळा सॅम्पल फ्लॅट उपलब्ध करून द्यायला हवा होता, पण तसं तिथे केलेलं नाही आहे. तुम्हाला अशाच प्रकारचा अंधार अंधार असल्याचा सॅम्पल फ्लॅट उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्याच्यामुळे आम्ही नर्वस झालो आणि परत बाहेर आलो. त्याच्यानंतर काही सबस्क्रायबर भेटले, त्यांच्याशी आम्ही चर्चा केली या प्रकल्पासंदर्भात किंवा इतर ज्यांच्या काही काही शंका होत्या त्याच्याशी आम्ही चर्चा केली, त्यांना काय वाटतं म्हाडाबद्दल किंवा चॅनलबद्दल काय वाटतं, त्यांनी सुद्धा आवर्जून त्यांच्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत की तुम्ही खूप चांगलं काम करताय आणि तुमच्यामुळं आम्हाला फायदा होत असल्याचंही त्यांनी आवर्जून सांगितलेलं आहे. आणि ही सगळी चर्चा केल्यानंतर सुद्धा त्यांना असं वाटत होतं की आम्हाला अनेक ठिकाणी फॉर्म भरायचे आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी फॉर्म भरायचे आहेत आणि आम्ही प्रत्येक साईटला जात असल्याचंही त्यांना सांगितलेलं आहे. आता परत येताना सुद्धा बघा मित्रांनो, अशा प्रकारचा हा रस्ता आहे. परत येताना तुम्हाला एक अंदाज येईल की रस्ता प्रॉपर बनवलेला नाही आणि त्याच्यामुळं जाण्यासाठी अडचण येऊ शकते, कारण मेन रोडपासून सध्या आतमध्ये असल्यामुळं रस्ता तयार नसल्यामुळं असं हे तुम्ही पाहू शकता व्हिज्युअल्स, अशा प्रकारचे व्हिज्युअल्स आहेत.
तर मित्रांनो, मी आतमध्ये गेलो होतो, आतमध्ये चौकशी केली, तिथे आम्हाला सॅम्पल फ्लॅट बघायला दिला, पण तिथे सॅम्पल फ्लॅट असा प्रॉपर तयार नाही आहे. त्या ठिकाणी कामगार राहत आहेत, कामगाराचं सामान आहे, किचनचं सामान आहे, त्यांचे कपडे आहेत, आतमध्ये कामगारसुद्धा राहत आहेत, ते असे बसलेले आहेत आणि म्हणून कुठेतरी तो सॅम्पल फ्लॅटची प्रॉपर कल्पना येत नाही आहे. पण आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की अरे दुसरा सॅम्पल फ्लॅट तयार असेल तर आम्हाला दाखवा, पण बाकीचे सॅम्पल फ्लॅट लॉक होते, त्याच्यामुळे त्याने आम्हाला दाखवले नाही. फक्त तुम्हाला जायचं असेल तर तिथे तुम्ही प्रत्यक्ष पाहू शकता. फक्त त्या ठिकाणी व्हिडिओ शूटिंग करायला परमिशन नाही आहे आणि म्हणून तुम्हाला आतमधला आम्ही जे काही लोकॅलिटी आहे, जे काही सॅम्पल फ्लॅट आहे तो आज आम्ही तुम्हाला दाखवू शकलो नाही मित्रांनो. पण नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही जाऊन पाहू शकता. फक्त पाहताना मित्रांनो जाताना सावधगिरी बघा, कारण मेन रोडपासून ते आतमध्ये जाईपर्यंत तुम्ही पाहिलं असेल की खूप किचकट आहे, जाताना चिखल आहे, पाऊस पडलेला आहे, तुमचे पाय फसू शकतात. आतमध्ये गेल्यानंतर सुद्धा अंधार अंधार आहे बऱ्याच ठिकाणी, त्याच्यामुळे जाताना सावधगिरी बाळगा. स्टेअरकेस आहेत, पायऱ्या आहेत, त्याला धडकू शकता, अडखळू शकता, त्याच्यात तुमची इजासुद्धा होऊ शकते. आणि म्हणून सोबत सेक्युरिटी असेल तरच तुम्ही आतमध्ये जा, सेफ्टी नॉर्मचा विचार करून तुम्ही आतमध्ये जा आणि तेथील सॅम्पल फ्लॅट पहा. मी परत सांगतोय, सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी तुम्हाला वेगळा सॅम्पल फ्लॅट नाही आहे. जिथे ती कामगार लोकं राहत आहेत, जिथे ती कामगार लोकं बसत आहेत, जिथे ती कामगार लोकं जेवतात, तीच रूम आपल्याला दाखवली जाईल ॲज अ सॅम्पल फ्लॅट म्हणून. आणि म्हणून जरा लेडीज असतील, छोटी मुलं असतील तर थोडी तुम्हाला या ठिकाणी सावधगिरी बाळगणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.